नमस्कार, मी अक्षय आणि फ्लॅशी आणि सेन्सेशनल सादरीकरणाच्या जमान्यामध्ये सुटसुटीत, सोपा आणि खरा कॉन्टेंट देणाऱ्या StockShastra with Akshay या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आपण एक्सप्लोर करणार आहोत, तो म्हणजे शेअर मार्केटमधून नेमकी स्वतःची ग्रोथ कशी करून घ्यायची किंवा शेअर मार्केटमधून, स्टॉक मार्केटमधून पैसे मिळवण्याचे मार्ग तरी नेमके कोणते आहेत. बऱ्याच वेळेला शेअर मार्केटमध्ये येण्याचं कारणच आपलं असं असतं की आपण कोणत्या तरी मोठ्या प्रॉफिटचा स्क्रीनशॉट बघितलेला असतो इंस्टाग्राम, फेसबुक किंवा यूट्यूबवरती, किंवा आपला कोणीतरी लंब्या बाता मारणारा मित्र आपल्याला त्याच्या मोठ्या प्रॉफिटबद्दल सांगून जातो आणि त्यानंतर आपल्याला वाटायला लागतं, अरे शेअर मार्केटमधून मी पण मोठा पैसा मिळवतो. नक्कीच असा मोठा प्रॉफिट कुणाला नको आहे? आपल्या सगळ्यांचं स्वप्न असतं की असे मोठे प्रॉफिट्स आपण सुद्धा मिळवावेत. पण हे मिळवायचं स्वप्न बघण्याच्या आधी आपण हे सुद्धा समजून घ्यायला हवं की हे जे मोठे प्रॉफिट्स आहेत हे बऱ्याच वर्षाच्या मेहनतीनंतर आलेले असू शकतात किंवा हे जे मोठे प्रॉफिट्स आहेत हे फुल टाईम ट्रेडरचे असू शकतात, ज्याचा पूर्ण बिझनेस किंवा पूर्ण व्यवसाय किंवा करिअरच शेअर मार्केट ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग आहे. तर ॲज अ रिटेल ट्रेडर आणि इन्व्हेस्टर आपण नेमकं कोणत्या पद्धतीने शेअर मार्केटमधून पैसे मिळवू शकतो? पहिला जो मुद्दा आहे तो थोडा कमी फेमसवाला आहे, तो म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग. आजकाल कोणाला लॉंग टर्म हा शब्द फारसा नको असतो, कारण बरीच वर्ष थांबायला वेळ कोणाला आहे? आपल्या सगळ्यांना इमिजिएट बेसिसवरती प्रॉफिट्स हवेत. तर त्या इन्कम सोर्सपर्यंत सुद्धा आपण जाणार आहोत, पण त्याआधी हे बेसिक सोर्सेस आपण समजून घेऊ. तर coming back to long term investing, असं इन्व्हेस्टिंग म्हणजे नेमकं काय? तर चांगल्या कंपनीज, चांगले स्टॉक्स आयडेंटिफाय करायचे आणि त्यामध्ये गुंतवणूक करून बरीच वर्ष थांबायचं, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, आणि त्यानंतर एक खूप चांगले रिटर्न्स, खूप चांगला परतावा आपण एक्सपेक्ट करू शकतो. पण आता ही चांगली कंपनी शोधायची कशी, चांगली आहे हे ओळखायचं कसं? तर यासाठी फंडामेंटल अनालिसिसचे टूल्स आपल्याला वापरावे लागतील. त्या कंपनीचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल, बॅलन्स शीट असेल, फिनान्शियल स्टेटमेंट्स असतील, ॲन्युअल रिपोर्ट असतील, त्या मॅनेजमेंटनी दिलेल्या समरीज असतील, त्यांच्या मॅनेजमेंट्स आणि इन्व्हेस्टर्स यांच्यामध्ये झालेले डिस्कशन असेल, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कदाचित भविष्यात असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, याचे अंदाज बांधून आपण ही लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग करू शकतो. लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगमधलाच एक सब पार्ट असा सुद्धा आहे जो बेंजामिन ग्राहम यांनी खूप फेमस केला आणि जो वापरून वॉरेन बफे यांनी इतकी मोठी वेल्थ, इतकं मोठं एम्पायर क्रिएट केलं, ते म्हणजे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग या थेअरीबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? तर कमी प्राईसला खूप हाय व्हॅल्यू असणाऱ्या कंपनीज आयडेंटिफाय करायच्या आणि त्यामध्ये लॉंग टर्मसाठी पोझिशन बनवायची. समजा XYZ नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीची खरी व्हॅल्यू जी आहे ती कुठेतरी 10,000 कोटी ही मार्केट कॅप आहे, पण सध्या ती 2,000 करोड या मार्केट कॅपला ट्रेड करते किंवा त्याची प्राईस त्या आसपास आहे. तर अशा वेळेला त्या कंपनीमध्ये स्टेक ॲक्वायर करायचा आणि जोपर्यंत ती खऱ्या व्हॅल्यूपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो पेशंटली होल्ड करायचा. This is somewhat in very short way value investing is. हा जो पहिला प्रकार आहे शेअर मार्केटमधून पैसे मिळवण्याचा, हा थोडासा पॅसिव्ह आहे, फारसं ॲक्टिव्ह तुम्हाला राहावं लागत नाही in terms of executing the orders. तुम्हाला एकदाच पोझिशन घ्यायची आणि ती लॉंग टर्मसाठी घ्यायची. पण तुम्ही ज्या गुंतवणुकी केलेल्या आहेत, जिथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, अशा कंपनीजबद्दल रेग्युलर बेसिसवरती अपडेट राहणं मात्र तुम्हाला नक्कीच म्हणजे ते करावं लागणार आहे.
पण याचा एक प्लस पॉईंट असा आहे की तुम्हाला फारसा ॲक्टिव्हली वेळ नाही द्यावा लागणार. त्यामुळे सध्याचा तुमचा जो बिझनेस असेल, सध्याचा तुमचा जो जॉब असेल, त्याच्यासोबत हँड इन हँड ही गोष्ट तुम्ही करू शकता. जो दुसरा प्रकार आहे शेअर मार्केटमधून पैसे मिळवण्याचा तो म्हणजे पोझिशनल आणि शॉर्ट टर्म ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग. आता जेव्हा आपण पोझिशनल किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग म्हणतो त्यावेळेला आपण एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करतो आणि ती गुंतवणूक एक महिन्यापासून ते अगदी 12 महिने, 10 महिने किंवा 10-15 महिने इतक्या टाईम फ्रेमसाठी ठेवतो आणि त्यानंतर आपल्या गुंतवणुकीवरती चांगले रिटर्न आले, आपली गुंतवणूक चांगल्या लेवलला वाढली की त्यामध्ये आपण सेल करून त्या पोझिशनमधून बाहेर पडतो आणि आपला प्रॉफिट बुक करतो. जसं तुम्हाला लाँग टर्म इन्व्हेस्टिंगमध्ये खूप वर्ष थांबायचं आहे, असं इथे खूप वर्ष थांबायची गरज नाही आहे. काही महिने, काही दिवस किंवा कदाचित काही आठवडे थांबून तुम्ही यातलं प्रॉफिट बुक करू शकता. आणि सध्याच्या ट्रेंडप्रमाणे या पद्धतीची जी गुंतवणुकीची स्टाईल आहे ही थोडी जास्त फेमस होते, कारण आजकाल ओव्हरऑल लोकांना टेस्ट क्रिकेटपेक्षा वन डे आणि वन डेपासून T20पर्यंत लोकांचा इंटरेस्ट आलेला आहे. अटेन्शन स्पॅन म्हणा किंवा ओव्हरऑलच लोकांची टेंडन्सी म्हणा ही थोडीशी शॉर्ट टर्मकडे वळली इन्स्टेड ऑफ लॉंग टर्म. पण मग हे शॉर्ट टर्म ट्रेडिंग आपल्याला जे करायचं आहे, गुंतवणूक जी करायची, ही कोणत्या आधारावर करता येऊ शकते? तर यासाठी टेक्निकल अनालिसिस किंवा प्राईस ॲक्शनचे टूल्स आहेत हे आपल्याला शिकावे लागतील. हे शिकून झाल्यानंतर त्यातल्या काही गोष्टी, काही स्ट्रॅटेजीज आपल्याला अप्लाय कराव्या लागतील आणि त्या बेसवरती आपण आपल्या पोझिशन बिल्ड करू शकतो आणि त्यानंतर आपण प्रॉफिट लॉस असे वेगवेगळ्या पोझिशन्समधून अल्टिमेटली नेट प्रॉफिटमध्ये येण्याची आपली जर्नी कंटिन्यू करू शकतो. पुढचा आणि तिसरा प्रकार जो आहे शेअर मार्केटमधून पैसे मिळवण्याचा तो आहे इंट्राडे किंवा BTST. या दोन्ही थोड्या वेगळ्या टर्म आहेत, पण दोन्हीचा सार थोडक्यात एकच आहे की खूप शॉर्ट स्पॅनमध्ये 1-2 दिवसामध्ये पैसे मिळवणे. त्यामुळे मी या एकाच पद्धतीमध्ये क्लब केल्यात. तर इंट्राडे म्हणजे काय, जसं आपण लॉंग टर्म किंवा शॉर्ट टर्ममध्ये डिलिव्हरी बेसमध्ये एखादा स्टॉक विकत घेतो आणि त्यानंतर काही दिवसांनी, महिन्यांनी, वर्षांनी तो स्टॉक विकतो, तशाच पद्धतीची प्रोसेस आपल्याला करायची, फक्त ती डेली बेसवर करायची. म्हणजे जे मार्केटचा टाईम पिरियड आहे सकाळी 9:15 ते 3:30 या वेळामध्ये सकाळी एखादा स्टॉक विकत घ्यायचा आणि तो दुपारी मार्केट क्लोज व्हायच्या आत त्या दिवसाचं लगेच विकायचं आहे, किंवा सकाळी शॉर्ट करायचं आहे आणि संध्याकाळी दुपारी मार्केट क्लोज होण्याच्या आधी तो परत विकत घेऊन आपल्याला ती पोझिशन स्क्वेअर ऑफ करायची. याला म्हणतात इंट्राडे, म्हणजे त्या दिवसाची पोझिशन त्याच दिवशी क्लोज करायची. बरेचसे फुल टाईम ट्रेडर्स आहेत किंवा बरेचसे नवशिके ट्रेडर्स आहेत, ते ही पद्धत वापरून सुद्धा पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये सक्सेस रेशो तसा बराचसा कमी असतो, त्यामुळं ओव्हरऑल जे प्रॉफिटेबल ट्रेडर्सचं पर्सेंटेज आहे हे या पद्धतीमध्ये थोडंसं आपल्याला कमी जाणवू शकतं. आता यालाच धरून जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे BTST किंवा STBT आपण म्हणू शकतो. याचा अर्थ काय, बाय टुडे सेल टुमारो, म्हणजे मोजून एक दिवसाची पोझिशन आपल्याला घ्यायची. म्हणजे आज मला वाटलं की हा एक स्टॉक खूप चांगला दिसतो आणि एका दिवसामध्ये खूप चांगला वर जाऊ शकतो, 5%, 10%, 15% or whatever the expected return may be, त्या पद्धतीने, तर मी हा आजच घेईन आणि उद्याच्या उद्या म्हणजे पुढच्या ट्रेडिंग सेशनमध्ये इमिजिएटली मी तो विकून त्यामधून बाहेर पडेन आणि माझी पोझिशन स्क्वेअर ऑफ करेन. तर हा झाला खूप शॉर्ट स्पॅनमध्ये पैसे मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ट्रेडर्सच्या पद्धती. यातच अजून एक स्कॅल्पिंग नावाची सुद्धा पद्धत आहे, जिथे खूप कमी वेळामध्ये म्हणजे लिटरली काही सेकंदांमध्ये किंवा काही मिनिटांमध्ये पोझिशन स्क्वेअर ऑफ केले जाते आणि खूप मोठ्या क्वांटिटीज इथे ट्रेड केल्या जातात. तुम्ही जर तुमची शेअर मार्केटची जर्नी नुकती सुरू केली असेल, तुम्हाला अजून बराचसा अनुभव यायचा बाकी असेल, तर ज्या पहिल्या दोन पद्धती आपण डिस्कस केल्या या तुमच्यासाठी सध्या जास्त बेटर आहेत instead of intraday BTST or scalping. कारण जितकी आपण लोअर टाईम फ्रेमवरती येतो तेवढा शेअर मार्केटमधला नॉईज जास्त असतो आणि हा नॉईज जास्त असल्यामुळे आपला ॲनालिसिस हा चुकायचे चान्सेस आपले वाढतात आणि रिस्क रिवॉर्ड रेशोसुद्धा आपल्याला खूप कमी मिळतो. याबद्दल जर डिटेल्ड व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये तसं लिहा, या पद्धतींवरती मी डिटेल व्हिडिओसुद्धा नक्की बनवेन. तर याच्या पुढची चौथी पद्धत ज्या पद्धतीने आपण शेअर मार्केटमधून पैसे मिळवू शकतो ती म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्स म्हणजेच F&O. तर मुळात फ्युचर्स आणि ऑप्शन्स हे फ्रेम केले गेले होते कॅशमधल्या ज्या पोझिशन आहेत, डिलिव्हरी बेस्ड ज्या पोझिशन आहेत या हेज करता याव्यात मोठ्या ट्रेडर्सना, मोठ्या इन्व्हेस्टर्सना यासाठी. पण याचा वापर जो आहे F&Oचा हा बऱ्याच अंशी ट्रेडर लोक प्रॉफिट मिळवण्यासाठी सुद्धा करतात. आणि यामध्ये फ्युचर्स हा असा प्रकार आहे जो स्टॉकची जी स्पॉट प्राईस आहे याच्यापेक्षा फ्युचर थोडा कमी किंवा जास्त किमतीला ट्रेड होत असतो आणि त्या स्पेक्युलेशनच्या बेसिसवरती तुम्ही यातून पैसे मिळवू शकता. ऑप्शन्स हा असा प्रकार आहे जिथे एक ठराविक स्ट्राईक प्राईसला तुम्ही त्या ऑप्शनचा कॉल ऑप्शन, पुट ऑप्शन विकत घेऊ शकता किंवा राईटसुद्धा करू शकता, शॉर्ट करू शकता आणि त्या बेसवर पैसे मिळवू शकता. ऑप्शन रायटिंगमध्ये किंवा बाईंगमध्ये सुद्धा स्ट्रॅडल असेल, स्ट्रँगल असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीसुद्धा असतात ज्या वापरून बरेचसे प्रोफेशनल ट्रेडर्स खूप चांगला आणि कन्सिस्टंट सोर्स ऑफ इन्कमसुद्धा क्रिएट करतात. पण ओव्हरऑलच F&O या सेगमेंटमध्ये रिटेल ट्रेडर्स किंवा इन्व्हेस्टर्स जे आहेत यांचं लॉस मेकिंगचं जे प्रमाण आहे हे खूप हाय असतं आणि अमाऊंट जी असते लॉसची तीसुद्धा खूप मोठी असते. त्यामुळं जर तुम्ही as a side hustle, as a side business म्हणून शेअर मार्केटकडे बघत असाल तर या ऑप्शन्सपासून, या फ्युचर्सपासून, ओव्हरऑल F&O या सेगमेंटपासून तुम्ही चार हात लांब राहिलेला बेटर आहे असं माझं पर्सनल तुम्हाला म्हणणं असेल. जेव्हा तुम्हाला ही गोष्ट फुल टाईम करायची आहे, जेव्हा तुम्ही अल्गो ट्रेडिंगसारखे टेक्निक वापरून या गोष्टींमध्ये उतरत असाल तेव्हा डेफिनेटली तुम्ही या गोष्टी करू शकता. पण जोपर्यंत पूर्ण नॉलेज आपण या गोष्टींचं घेत नाही तोपर्यंत या गोष्टींपासून लांब राहिलेलं बरं. आता याचा पुढचा म्हणजे पाचवा जो प्रकार आहे शेअर मार्केटमधून पैसे मिळवायचा तो खूप सिम्पल आहे. तो म्हणजे काय, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस देणाऱ्या ज्या एजन्सीज आहेत, ज्या कंपनीज आहेत यांना आपला पोर्टफोलिओ मॅनेज करायला देऊन टाकायचा, जे सेबी रजिस्टर्ड लोक आहेत ते. इथं मी कोणाचंही स्पेसिफिकली नाव घेत नाही आहे कारण मला कुठलेही रेकमेंडेशन डिरेक्टली और इनडायरेक्टली द्यायचं नाही आहे. तर असे PMS खूप ठिकाणी अवेलेबल असतात आणि त्यांना तुम्ही तुमचा कॉर्पस पूर्ण देऊ शकता मॅनेज करायला. ते त्यांच्या टर्म्सप्रमाणे तुम्हाला फीज सांगतात, त्या फीज देऊन तुम्ही तुमचा पूर्ण पोर्टफोलिओ त्यांना मॅनेज करायला देऊ शकतात. आणि काही लोक खूप जेन्युइनली आणि चांगलं कामसुद्धा करतात, 40-40% CAGR सुद्धा त्यांच्या इन्व्हेस्टर्सना मिळवून देत आहेत. सहसा सेबीच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, रूल्स आहेत त्याप्रमाणे PMSच्या सर्व्हिसेस जे आहेत त्यासाठीचा कॉर्पस जो आहे इन्व्हेस्टमेंटचा तो 25 ते 50 लाखाच्या घरामध्ये सुरू होतो. म्हणजे तुमचा खूप जास्त पैसे असायचे, खूप मोठा कॉर्पस असायची गरज नाही आहे. तुमच्याकडे 25 लाख असतील जे तुम्ही इन्व्हेस्टेबल अमाऊंट मानता, किंवा तुमच्याकडे 50 लाख जरी असतील जे तुम्ही इन्व्हेस्टेबल अमाऊंट मानता, ही जर तुम्हाला स्वतः ॲक्टिव्हली मॅनेज करायची नसेल तर तुम्ही अशा PMS manage करणाऱ्या सेबी रजिस्टर्ड एंटिटीजकडे नक्की देऊ शकता आणि ते तुमचे पैसे ऑटोमॅटिकली ग्रो करून देऊ शकतील. तुमचा जो हेडेक आहे डिसिजन मेकिंगचा, काय बाय करू, काय सेल करू, कधी काय करू, हा सगळा ते पूर्णपणे हँडल करतात. इन्व्हेस्टिंगमधला शेवटचा प्रकार आहे पैसे मिळवण्याचा, तो आहे अल्गो ट्रेडिंग. आणि रिसेंटली गेल्या 2 ते 3 वर्षामध्येच ही जी पद्धत आहे, हा जो प्रकार आहे, हा थोडासा इमर्ज होतोय सध्या इंडियामध्ये. आणि ट्रेडट्रॉनसारखा प्लॅटफॉर्म असेल, यासारखे अजून प्लॅटफॉर्म आहेत, स्ट्रिक्स किंवा इतर गोष्टी आहेत जिथे आपल्याला ॲक्च्युली अल्गो स्वतःचा बिल्ड करता येऊ शकतो, even as a retail trader or investor. आणि त्या बेसवरती, त्या थीमवरती ऑटोमॅटिकली ऑर्डर्स एक्झिक्युशन होणे, ऑटोमॅटिकली ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगचे डिसिजन होणे, या सगळ्या गोष्टी अल्गो आपल्यासाठी मॅनेज करतं. अल्गोमध्ये एक महत्त्वाचा प्लस पॉईंट कोणता आहे, तर बऱ्याच वेळेला ह्युमन सायकोलॉजिकल एरर्समुळे किंवा सायकोलॉजीमुळे डिसिजन मेकिंग चुकतं बऱ्याच वेळेला आपलं, किंवा डिसिजन लेट घेतला जातो आपल्याकडून. तर जेव्हा आपण अल्गो ट्रेडिंगसाठी ऑप्ट करतो तेव्हा अशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा अशा पद्धतीचा डिले, अशा पद्धतीचे एरर्स आहेत, हे ऑटोमॅटिकली सिस्टीममधून बाहेर जातात आणि एक सस्टेनेबल आणि डिसिप्लिन पद्धतीची ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगची स्ट्रॅटेजी किंवा सिस्टीम तुम्ही बिल्ड करू शकता. पण हे खूप इनिशियल स्टेजला आहे इंडियामध्ये. तुम्हाला जर काही प्लॅटफॉर्म चेक करायचे असेल तर तुम्ही गुगल करू शकता. तुमची स्वतःची जी मेथडॉलॉजी आहे ती अल्गोमध्ये फिट होते की नाही हे तुम्हाला आधी चेक करावं लागेल आणि त्या बेसिसवरती तुम्ही तुमचा पुढचा डिसिजन डेफिनेटली घेऊ शकता. मी गेले 2.5 ते 3 वर्ष अल्गो ट्रेडिंगवरती बरंचसं काम करायचा प्रयत्न करतोय, पण सक्सेसफुल झालोय त्यामध्ये असं म्हणण्यासारखं आत्तापर्यंत माझ्याकडून काही झालं नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी टेस्टिंग फेजमध्ये आहेत. जेव्हा या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने होतील आणि खरंच सगळ्यांना याचा फायदा होऊ शकतो असं वाटेल, त्यामुळे डेफिनेटली मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवेनच. आता सगळ्यात शेवटचा जो प्रकार आहे शेअर मार्केटमधून पैसे मिळवायचा, जो 7वा प्रकार आहे, तो आहे इनडायरेक्ट इन्व्हेस्टिंग. आणि या इनडायरेक्ट इन्व्हेस्टिंगमध्ये 2 सब टाईप्स मी केलेत. त्यातला पहिला आहे mutual fund. Mutual fund investing ही एक चांगली गोष्ट आहे अशासाठी की तुम्हाला ॲक्टिव्हली स्वतः कोणतेच स्टॉक बाय आणि सेल करावे लागत नाहीत. तुमच्या म्युच्युअल फंडचा जो मॅनेजर आहे तो ऑन your behalf trading आणि इन्व्हेस्टिंगचे डिसिजन घेईल for short term, for long term or whatever it may be. त्यामुळे जर तुम्ही फुल टाईम एम्प्लॉईड असाल, तुम्हाला थोडासुद्धा वेळ नसेल शेअर मार्केटकडे बघायचा, तर अशा वेळेला स्वतःहून स्टॉकचा रिसर्च करून एखादी गोष्ट बाय करणे, सेल करणे हे करण्यापेक्षा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये SIPs असेल, लमसम इन्व्हेस्टमेंट असेल, या गोष्टी वापरून इझिली आणि पॅसिव्ह पद्धतीने स्वतःचे पैसे ग्रो करू शकता. बऱ्याच वेळेला असं होतं की एक्साइटमेंटसाठी सुद्धा बरेच लोक ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगकडे वळतात. तर जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की मी फक्त एक्साइटमेंटसाठी इकडे येतोय आणि ॲक्च्युली मला पैसे तर ग्रो होत नाही आहेत, प्रॉफिट तर मिळत नाही, तर definitely you can switch back to mutual fund investing. प्रत्येकानेच प्रत्येक खेपेला डिरेक्ट शेअर बाईंग आणि सेलिंगच करायला हवं, इन्व्हेस्टिंगच करायला हवं, ट्रेडिंगच करायला हवं असा काही थंब रूल नाही आहे. आपल्याला जिथे पैसे जास्त मिळतात, जिथे आपल्याला पीस ऑफ माइंड मिळतो, ज्या इन्व्हेस्टिंगमुळे आपली रात्रीची झोप डिस्टर्ब होत नाही, अशी कोणतीही पद्धत इन्व्हेस्टिंगची ही चांगली आहे आणि त्यासाठी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग तुमच्यासाठी खरंच खूप चांगलं असू शकतं. वेअरॲज जर तुम्हाला स्वतःला इंटरेस्ट असेल खूप शेअर मार्केट या विषयामध्ये, स्टॉक्सबद्दल वाचण्यामध्ये, टेक्निकल ॲनालिसिसमध्ये, फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये, तर डेफिनेटली तुम्ही तुमचा मेजर कॉर्पस म्युच्युअल फंडमध्ये ठेवून बाकी जो छोटासा कॉर्पस आहे त्याने डिरेक्ट इन्व्हेस्टिंगची जर्नी या ज्या पहिल्या 5-6 पद्धती आपण डिस्कस केल्या यातून सुरू करू शकता. अल्टिमेटली म्युच्युअल फंडमध्ये मोटामोटी टेंटेटिव्हली असं म्हटलं जातं 12 ते 15% रिटर्न्स मिळतात. काही केसमध्ये फ्लेक्सी किंवा स्मॉल कॅपमध्ये 18 ते 20% सुद्धा मिळतात. On an average 5 year CAGR. मागची काही 2-3 वर्ष खूप पॉझिटिव्ह राहिली पोस्ट कोविड एरामध्ये, पण नेहमीच अशाच पद्धतीचं मार्केट असेल असं नाही फेवरेबल, म्हणून मी तुम्हाला ॲव्हरेज रिटर्न सांगतोय. पण हे जे म्युच्युअल फंडचे रिटर्न्स आहेत, CAGRs आहेत, हे तुम्ही डिरेक्ट इन्व्हेस्टिंगने बीट करू शकता शुअरली, जर तुम्ही प्रॉपर लर्निंग, प्रॉपर डिसिप्लिन पद्धतीने ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग केलं तर बऱ्याचशा फंड मॅनेजर्सना सुद्धा तुम्ही बीट करू शकता. आणि इनडायरेक्ट इन्व्हेस्टिंगमधली जो दुसरा सब टाईप आहे म्युच्युअल फंडसारखाच, तो आहे ETF. ETF म्हणजे काय? Exchange traded funds. तर यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या थीमचे, वेगवेगळ्या इंडायसेसचे ETFs available असतात. जशा पद्धतीने म्युच्युअल फंड काम करतात तशाच पद्धतीने ETFs काम करतात. फक्त म्युच्युअल फंड तुम्हाला वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन म्युच्युअल फंड विकत घ्यावा लागतो, व्हेअरॲज तुम्हाला ETF जो आहे तो तुम्हाला तुमच्या डीमॅटमध्येच अवेलेबल असतो. जसा एखादा स्टॉक तुम्ही बाय सेल करता तशा पद्धतीने ETF सुद्धा तुम्ही बाय आणि सेल करू शकता. निफ्टी बीज असतील, बँक बीज असतील किंवा एखादा सेक्टर स्पेसिफिक असतील किंवा अगदी ICICIचा मोमेंटम बेस्ड ETF असेल, अशा पद्धतीची खूप व्हरायटी ETFsमध्ये अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्ट इन्व्हेस्टिंगसाठी वेळ नसेल, डायरेक्ट इन्व्हेस्टिंग तुम्हाला रिस्की वाटत असेल, तर ETF हा एक खूप चांगला ऑप्शन असू शकतो तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याचा. सो हे तर झाले 7 वेगवेगळे प्रकार किंवा 7 वेगवेगळ्या पद्धती ज्या वापरून तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे मिळवू शकता, स्वतःला खूप चांगल्या लेवलला ग्रो करू शकता. जर माझ्याकडून एखादी पद्धत मिसआउट झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तीसुद्धा नक्की लिहा, ती पण आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. जर तुम्हाला यातल्या कोणत्या एखाद्या स्पेसिफिक पद्धतीबद्दल अजून इनडेप्थ जाणून घ्यायचं असेल तर त्याबद्दल कमेंटमध्ये लिहा, आपण ती पद्धतसुद्धा डिटेलमध्ये कव्हर करायचा प्रयत्न करू. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील या सातही पद्धतींबद्दल तर कमेंटमध्ये लिहा, मी सुद्धा उत्तर देईन. आपले जे सगळे आपली 4-5 हजार लोकांची जी यूट्यूब फॅमिली आहे त्यातले इतर लोकसुद्धा खूप नॉलेजेबल आहेत, त्यामुळं तुम्हाला जर एखादी गोष्ट माहीत असेल तर ती इतरांच्या क्वेश्चनवरती तुम्ही आन्सरसुद्धा करू शकता. आपलं एंगेजमेंट या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सगळेजण ठेवू शकतो नक्कीच, कारण सगळेच एकमेकांशी बोलूया, सगळेच एकमेकांना नव्या गोष्टी सांगूया आणि सगळेच एकत्र ग्रो होऊया, हाच आपला अल्टिमेट मोटिव्ह आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच बोलून थांबतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या सगळ्या मित्रांसोबत, सगळ्या फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा, जे जे तुम्हाला शेअर मार्केटबद्दल प्रश्न विचारत असतात. यामध्ये खूप व्हास्ट पद्धतीने, खूप डिटेल पद्धतीने बरेचसे प्रकार, बऱ्याचशा गोष्टी मी कव्हर केल्यात, त्यामुळे ह्या इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला वाटलं असेल, व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला झालं असेल अशी मी आशा करतो. आणि परत भेटणारच आहोत आपण पुढच्या एका अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. Until then bye bye. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you very much.